नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज देवेंद्र फडणवीस केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान रेठरे धरण येथे संपन्न होत आहे. या मैदानात रती, महारथी तसंच टॉपच्या नंदी मित्रांनो आपल्याला दिसणार आहेत. मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय तीन लाख पाच हजार पाचशे एकोणसाठ रुपये. चांगला आणि टॉपचं पारितोषिक आहे मित्रांनो. तसेच मित्रांनो, या मैदानात आता मी तुम्हाला घरनिकीच्या राजाचा, बकासूरचा, पंचमिंदकेसरी सर्जाचा आणि विठ्ठल नानांच्या तेजाचा पायरा सांगणार आहे. शंभर टक्के फिक्स झालेले मित्रांनो पैरे आता तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटणार आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो चांगले आणि टॉपचे लढती आज आपल्याला शंभर टक्के पाळ शंभर टक्के बघायला मिळतील. तर मित्रांनो, आज घरनिकीचा राजा कोणासोबत दिसणार? तर एम एम नाना पेठ यांच्या राजासोबत घरनिकीचा राजा मित्रांनो आज शंभर टक्के दिसेल. आणि मित्रांनो, पुढील नंदी तुम्ही बघताय विठ्ठल नानांचा तेजा, टॉपचा नंदी आहे मित्रांनो, नानांची नवीन खरेदी. तेजा आपल्याला कोणासोबत दिसणार? तर मित्रांनो, संभाजीनगरच्या देवाबाईसोबत पालेला चिमण्या टॉपचा नंदी आहे मित्रांनो, तो सुद्धा चिमण्या आणि तेजा मित्रांनो हा पायरा मित्रांनो शंभर टक्के फिक्स झाला आहे. तसंच मित्रांनो, दशम हिंदकेसरी bakasur आणि शिरसवडीची रायफल हा ही जोडी पळणार अशी अपडेट होती. परंतु मित्रांनो, शिरसवडीची रायफल पळणार आहे मानगरकरांचा वादळ, सध्या टॉप स्पीडमध्ये पळणारा नंदी मानगरकरांचा वादळ, याच्यासोबत मित्रांनो आज आपल्याला शिरसवडीची रायफल पळताना दिसेल. तर मित्रांनो, दशम हिंदकेसरी bakasur मग कोणासोबत पळणार? तर वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा आणि bakasur ही एवन जोडी आपल्याला आज पळताना दिसेल. या गाडीवरती ड्रायव्हर कोण असेल अजून अपडेट नाही, परंतु अपडेट आली तर नक्की सांगेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.